नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. आपण जो कार्यक्रम पाहत आहात तो कार्यक्रम आहे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील Dahiwadi येथील बाजार पटांगणावर मल्हार ऑप्टिकल्सचे अर्थात चष्मेच्या नवीन दुकानाचा शुभारंभ प्रियदर्शनी उद्योग समूहाचे सर्वेसर्वा व प्रियदर्शनी पतसंस्थे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट भास्करराव गुंडके काका यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमास राणंदचे सरपंच अमोल गुजर, राणंद विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन लिंबाजी शिंदे काका, बाळासाहेब म्हेत्रस, प्रल्हाद शिंदे, त्याचबरोबर दहिवडीचे संदीप जाधव, मनोज चव्हाण, विकी शिंदे, वैभव जगदाळे, पांडुरंग भोंडवे, विठ्ठल चौगुले, बाळासाहेब म्हेत्रस, सिद्धार्थ गुंडगे, राणंद विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन श्रीरंग कदम भाऊ आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. तसेच महापरिषदेचे पद्माकर गिरी साहेब हे या कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी तानाजी भोंडवे व Sharad Bhondve यांनी सर्व मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. आपण जे दृश्य पाहत आहात ते दृश्य आहे सत्कार समारंभाचे. Sharad Bhondve यांचा मित्रपरिवार मोठा आहे आणि हा मित्रपरिवार Sharad Bhondve यांचा सत्कार करत आहेत. आपल्याला दृश्यामध्ये दिसत आहेत ते Sharad Bhondve यांचा सत्कार करताना दहिवडचे संदीप जाधव आहेत. सिद्धार्थ गुंडगे यांचा सत्कार होताना दृश्य आपण पाहत आहे. विठ्ठल चौगुले यांचा सत्कार आहे. आबा भोंडवे या कार्यक्रमास उपस्थित आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर मनोज भोंडवे सत्कार करत आहेत. पांडुरंग भोंडवे यांचा सत्कार होताना आपण पाहत आहे. विकी शिंदे आणि वैभव जगदाळे यांचा सत्कार होताना आपण पाहत आहे. राणेंचे माजी सरपंच मनोज चव्हाण यांचा सत्कार होत आहेत. प्रल्हाद शिंदे त्यांच्यासोबत आहेत. प्रल्हाद शिंदे यांचाही सत्कार या निमित्ताने झालेला आपण पाहत आहे. या सत्कार समारंभातील वैभव Sharad Bhondve यांची आई, आजी तसेच त्यांचे पाहुणे या कार्यक्रमास आलेले आपल्याला पाहावयास मिळत आहे. शरद यांच्या आई या कार्यक्रमास आहेत, उपस्थित आहेत.
शरद यांना शुभेच्छा देण्यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर तसेच मित्रपरिवार हे मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होता. शरदची आई सत्कार करत आहेत.
या ठिकाणी दहिवडीचं नाक म्हणलं तरी चालेल की बाजार पटांगण, त्या बाजार पटांगणामध्ये अतिशय चांगल्या ठिकाणी, मध्यवर्ती ठिकाणी हे दुकान या ठिकाणी सुरू होतं आहे.
काका शुभेच्छा देताना आपण पाहत आहे.
त्यांचं कौशल्य ते त्यांच्या व्यवसायासाठी निश्चितपणे या ठिकाणी दाखवतील आणि एक ही संस्था जी आहे, त्यांची जी मल्हार ऑप्टिशियन्स हे दुकान आहे, ही फर्म आहे, ही नावारूपाला येईल म्हणून मी त्यांना मनापासून दहिवडीकरांच्या वतीनं, या तालुक्याच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि या वास्तूचं, यांच्या दुकानचं उद्घाटन झालं आहे असं मी जाहीर करतो.
माजी ग्रामपंचायत सदस्य सिद्धार्थ गुंडगे शुभेच्छा देत आहेत.
प्रथमतः मी मल्हारी ऑप्टिशियन याचे Sharad Bhondve यांना नवीन व्यवसाय सुरू केला त्याबद्दल मनापासून शुभेच्छा देतो. असंच त्यांनी dahiwadi या ठिकाणी चष्म्याचं दुकान असेल ही सुविधा उपलब्ध केली त्याबद्दल मनापासून त्यांचे आभार मानतो. आणि असंच तरुणांनी व्यवसायात इथून पुढे व्यवसायात पडावं, तरुणांनी ही काळाची गरज आहे. मी त्यांना परत एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी जय मल्हार ऑप्टिकल दुकान, चष्मे दुकान या ठिकाणी आमचे परमित्र तानाजी भाऊ यांचे मुलगा शरद भाऊ भोंडवे यांनी नवीन दुकान टाकले. आज इथं आनंद वाटला, आलात उद्घाटन प्रसंगी आलात, थोडं बरं वाटलं की मुलांनो खरंच क्षेत्रामध्ये काय ना काय केलं पाहिजे, उद्योग क्षेत्रामध्ये उठलं पाहिजे. आनंद वाटला.
मल्हार ऑप्टिशियनचे सर्वे सर्वा अर्थात मालक Sharad Bhondve आज आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत. शरद, सर्वप्रथम तुझं अभिनंदन. तू आज या ऑप्टिशियन व्यवसायात dahiwadi नगरीत पदार्पण केलेलं आहे. तर एक सांग की तू हा व्यवसाय केव्हापासून म्हणजे करत आहेस?
11 वर्ष झाले मी हा व्यवसाय करत आहे. ऑप्टोमेट्री डिप्लोमा केला आहे मी. चष्म्याचं आपल्या इथे पूर्ण बनवण्यापासून ते फिटिंग पूर्ण बनलं जातं. सगळ्या वेगवेगळ्या कंपनीचे ग्लासेस व फ्रेम हे सर्व आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि आपण फक्त चष्मा बनवतही नाही, फक्त सेल करणं, सगळ्या कंपनीचे नाव ब्रँडेड हे सगळे आपल्यापाशी आहे.
बरं, नवीन आधुनिक यंत्रणा तुझ्याकडे आहे का?
हो, खूप साऱ्या म्हणजे आहेत. या फिटिंग करण्याच्या कंपनी सगळ्या आहेत. म्हणजे आपलं एकही प्रोडक्ट आपलं बाहेर जात नाही. चष्मा बनल्यापासून घेतं, बुकिंग झाल्यापासून फिटिंग करण्यापर्यंत हे सगळं आपल्याबरोबर प्रोसिजर होतं.